नमस्कार, आज आपण जाणार आहोत अतिशय नयनरम्य असणाऱ्या नैनितालला. नैनिताल हे उत्तराखंड राज्यातील सर्वात सुंदर हिल स्टेशनपैकी एक आहे. लेक सिटी म्हणून ते जगभर ओळखले जाते. येथील हिरवे डोंगर, शांत तलाव आणि थंड हवामान यामुळे ते वर्षभर पर्यटकांना आकर्षित करते. आता आपण बघतोय तो अतिशय सुंदर असा भीमतल तलाव. कोई मिल गया या पिक्चरचं शूटिंग याच ठिकाणी पार पडलं होतं. एप्रिल ते मे या नैनितालमध्ये गर्दी असते आणि ऑक्टोबर ते डिसेंबर इथे थंडी असते, पण वातावरण खूप सुंदर असतं. त्यानंतर आपण बघतोय मॉल रोड. पर्यटकांनी कायम गजबजलेला असणारा भाग म्हणजे मॉल रोड. शॉपिंग, कॅफे, रेस्टॉरंटसाठी हा भाग प्रसिद्ध आहे. संध्याकाळच्या वेळी फिरण्यासाठी हा हिट स्पॉट आहे. स्थानिक व्यक्तींनी बनवलेल्या सुंदर वस्तू येथे विक्रीसाठी उपलब्ध असतात. आणि हो, इथे आलेला सुखद अनुभव म्हणजे येथील विक्रेते वस्तू घेण्यासाठी आग्रही नाहीत. नैनितालमधील बाला मिठाई प्रसिद्ध आहे. तसंच अतिशय आल्हाददायक वातावरणात या ठिकाणी मॅगी खूप एन्जॉय केली जाते. इथले मोमोज आणि पहाडी चिकन एकदा खायलाच हवं. वातावरणामुळे असेल कदाचित, पण इथली लोक देखील कूल आहेत. इथल्या लोकांचा खूप छान अनुभव आम्हाला आला. त्यानंतर आपण जातोय नैनादेवी मंदिराला. नैना मंदिराच्या दर्शनाला. नैनादेवी मंदिर हे शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. पौराणिक कथेनुसार देवी सतीच्या नयन या ठिकाणी पडले, त्यामुळे या ठिकाणाचे नाव नैनादेवी पडले. मंदिर लहान पण अतिशय शांत आणि सुंदर आहे. अतिशय आध्यात्मिक वातावरण येथे असते. तलावाच्या ठिकाणी असल्याने संध्याकाळी येथील दृश्य विहंगम असते. येथील गर्भगृहात माता नैनी देवी, माता काली, भगवान गणेश यांच्या मूर्ती आहेत. त्यानंतर आपण बघतोय सिद्धेश्वर महादेव धाम. हे येथील प्रसिद्ध मंदिर आहे. सभोवतालचा परिसर अतिशय नयनरम्य आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर नैनितालमध्ये थंडी असते, पण वातावरण खूप सुंदर असतं. त्यानंतर आपण जातोय कैचीधामला. बाबा नीम करोली यांचा कैचीधाम येथील आश्रम प्रसिद्ध आहे. 15 जूनला दरवर्षी कैचीधामला मेला असतो. हिरव्यागार डोंगरांनी आणि नदींनी वेढलेल्या या ठिकाणी अतिशय शांत आणि पवित्र वातावरण आहे. येथे हनुमान मंदिर आहे. महाराज स्वतः हनुमान भक्त असल्याने येथे हनुमानाची पूजा होते.
हे नैनितालपासून 17 किलोमीटर आहे आणि जवळचं रेल्वे स्टेशन आहे काठगोदाम आणि पंतनगर हे जवळचं विमानतळ आहे. आता आपण बघतोय इको केव्ह पार्क. हे एक येथील प्रेक्षणीय ठिकाण आहे. वेगवेगळ्या गुहा येथे असून अगदी नैसर्गिक वातावरण येथे जतन केले आहे. खऱ्या अर्थाने आपण इथे निसर्गाशी जोडले जातो. मुलांसाठी सुंदर असं गार्डन येथे आहे आणि हा अजुबा मुलांसाठी प्रमुख आकर्षण आहे. जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये नैनितालमध्ये बर्फवृष्टीची शक्यता असते. आणि हो, संध्याकाळी धुकं पडत असल्याने संध्याकाळच्या ट्रेन थोड्या लेट होतात, त्यामुळे इथे शक्यतो दिवसा प्रवास करा. नैनितालमध्ये ई रिक्षाने फिरा, ते पर्यायाने स्वस्त आहे. आम्ही हॉटेलमध्ये राहिलो होतो, त्या हॉटेलचे दर 1800 ते 2000 पर्यंत आहेत. नैनितालमध्ये आणि शेजारील प्रेक्षणीय स्थळे बघण्यासाठी बाईक रेंटवर घेणे हा पर्यायाने स्वस्त पर्याय आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत बोटॅनिकल गार्डनला. बोटॅनिकल गार्डन हे एक येथील प्रसिद्ध ठिकाण आहे. विविध प्रकारची झाडं, रोपं इथं आपल्याला बघायला मिळतात. विविध कीटकांविषयी इथे आपल्याला सखोल माहिती मिळते. निसर्ग संपत्तीविषयी विपुल ज्ञान इथं आपल्याला मिळते. सुसाईड पॉइंट, लवर्स पॉइंट ही ठिकाणं पाहण्यासारखी आहेत. इथला धबधबा अतिशय नयनरम्य आहे. वुडलँड वॉटरफॉल असं या धबधब्याचं नाव आहे. तसेच येथील नैनी तलाव हे एक उत्कृष्ट ठिकाण आहे. या तलावात बोटिंगची मजा घेता येते. संध्याकाळी लाईट्समध्ये तलाव खूप सुंदर दिसतो आणि या नैनी तलावावरूनच या शहराला नैनिताल हे नाव पडलंय. तर अशा या सुंदर ठिकाणाला एकदा तरी आपण आवश्यक भेट द्यायला पाहिजे. धन्यवाद.